कुळगाव बदलापूर नगर परिषद बदलापूर शहर पत्रकार संघ आणि बदलापूर इंजिनियर वेलफेअर असोसिएशन यांच्या एकत्रित सहकार्याने बदलापूर पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे शुक्रवारी सकाळी दहा वाजता आमदार किसन कठोरे यांच्या हस्ते या पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन होईल या महोत्सवाच्या माध्यमातून बदलापूरमध्ये पहिल्यांदाच दीड लाख पुस्तके विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत सुसंस्कृत आणि सुशिक्षित लोकांचे शहर म्हणून बदलापूर शहराची ओळख आहे ही ओळख जपण्यासोबतच वाचन संस्कृती वाढीस लागावी या उद्देशाने बदलापूर पूर्वेकडील स्टेशन रोड उड्डाण पुलाखाली या पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय एकतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव सुरू असेल या महोत्सवाच्या माध्यमातून वाचनप्रेमी मंडळींना आपल्या आवडीची तसेच वेगवेगळ्या धाटणीतील पुस्तके खरेदी करता येतील या महोत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पुस्तक आदानप्रदान या माध्यमातून वाचकांना नाममात्र दरात जुनी पुस्तके बदलून घेता येतील या संस्कृतीवर्धक महोत्सवाला जास्तीत जास्त साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आलंय माझं नागरिकांना आव्हान आहे बदलापूर पत्रकार संघाने जवळजवळ दीड लाखापेक्षा अधिक पुस्तकांचा संच उपलब्ध करून जनतेसाठी खुला करण्यासाठी उद्या त्याचा शुभारंभ होतोय मनापासून आपण सगळ्यांनी त्या वाचक संस्कृतीचा स्वीकार करावा बदलापूर शहर हे सुसंस्कृत आहेच पण वाचनाची गोडी असलेलं शहर या शहराला खऱ्या अर्थाने दिशा मिळण्यासाठी एक चांगला उपक्रम पत्रकार संघाने घेतला आहे मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे जनतेलाही आवाहन करतो, कि आपन वा, आपन करतो की आपण सगळ्यांनी वाचक व्हा आणि या चांगल्या उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थिती लावा अशा प्रकारची विनंती करतो आमदार किसन कथोरे धन्यवाद कुळगाव बदलापूर नगर परिषद कुळगाव बदलापूर शहर पत्रकार संघ आणि कुळगाव बदलापूर इंजिनियर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या एकतीस ता तारीखपास तारखेपासनं वीस फेब्रुवारीपर्यंत बदलापूर शहरामध्ये पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या पुस्तक महोत्सवामध्ये शेकडो पुस्तकं या ठिकाणी प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत कुळगाव बदलापूर शहरातील तमाम पुस्तकप्रेमींना आम्ही विनंती करतो की या पुस्तक महोत्सवाला भेट द्या वाचाल तर वाचाल या संस्कृतीप्रमाणे पुस्तक संस्कृती जपणे गरजेचे आहे त्या अनुषंगानं पत्रकार संघाच्या वतीने आणि नगरपरिषदेच्या माध्यमातून हा अतिशय सुंदर असा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे कुळगाव बदलापूर शहराच्या शहांमध्ये वाढ करणारा हा महोत्सव आहे या महोत्सवाला निश्चित आपण भेट द्या श शा, या शहरातील सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकप्रेमींना या ठिकाणी विनंती करतो की आपण या महोत्सवामध्ये सहभागी व्हा आणि महोत्सवाची शोभा वाढवा